ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाबद्दल मंत्री गिरीश महाजन यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील भाजपचे माजी मंत्री व सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले एकनाथ खडसे यांनी लोकसभेला भाजपचे काम केले आणि आता विधानसभेला त्यांनी भाजप प्रवेशासंदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. या संदर्भात भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना विचारले असता त्यांनी एकनाथ खडसे यांच्याबद्दल आपली रोखठोक भूमिका व्यक्त केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मंत्री गिरीश महाजन.
की वरच्या फळीमध्ये माझा पक्षप्रवेश झालेला आहे, मात्र राज्य लेवलला ते एक्सेप्ट नाही आहे. नाथाभाऊंचा पक्ष
राज्यातील नेते अडचण ठरतात.
स्थानिक नेते अडचणीत ठरत असल्यामुळे
आता खडसेंचं तर मला कळतच नाही काय बोला त्यांच्याबद्दल मी. वरती म्हणजे नड्डा साहेबांनी प्रवेश केलेला आहे, कधी म्हणता अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, माननीय अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, पण खाली ते फोटो येऊ देत नाही. आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं. सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण बीजेपीचं काम करतो, आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो. मी कुठे मला समजत नाही, मी इकडे का तिकडे, राष्ट्रवादीत आहे का भाजपत आहे हे मला कळत नाही, असं ते म्हणतायत. शरद पवार साहेब म्हणताय राजीनामा देऊ नको. आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवताय? तुमच्या आमदारकीचा राजीनामा का मागत नाही? पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे, हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी आता एक भूमिका घ्यावी, आमच्या त्यांनी लपू नये असं माझं म्हणणं आहे.
बावनकुळे साहेबांनी पण म्हटलेलं आहे की रक्षा खडसेंच्या वेळेस त्यांनी मदत केलेली आहे.
हे तर तेही म्हणतात ना स्वतः, हे खडसे साहेबही स्वतः म्हणतायत की मी मदत केली. आमच्या सन्माननीय मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्या की खडसे साहेबांनी मला किती मदत केली. मग तुम्ही पक्षाचे ते आमदार आहात, त्यांच्याकडून तुम्ही आमदारकी भोगतात, पदं घेतात आणि इकडे कसं काय मदत करतात आणि काय मदत केली हाही प्रश्न आहे. मदत केली असेल तर तुम्ही त्या पक्षात राहून तरी पण शरद पवार साहेब म्हणतात मी यांचा राजीनामा घेणार नाही, मग एवढं प्रेम का? म्हणजे दुटप्पी भूमिका आहे, याही दगडावर पाय ठेवायचा त्याही दगडावर पाय ठेवायचा, अशी दुहेरी भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालणार नाही. म्हणजे घरामध्ये सगळे पदं पाहिजे, वेगवेगळ्या पक्षांचे पाहिजे, हा कुठला प्रकार आहे आपला? आपण एकच भूमिका स्पष्ट करावी.
जळगाव जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केल्यास माजी मंत्री एकनाथ खडसे व सध्या भाजपचे मंत्री असणारे गिरीश महाजन यांच्यात आरोप प्रत्यारोप होत असतात. त्यांच्यात नेहमीच राजकीय कलगीतुरा देखील रंगत असल्याचे पाहायला मिळाले आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी भाजप प्रवेशासंदर्भात केलेल्या सूचक वक्तव्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.